मान्सूनच्या वाटचालीसाठी पोषक हवामान आहे, त्यामुळे पुढील 2 दिवसात मान्सून आणखी पुढे सरकण्याची शक्यता आहे. तर राज्यात पुढील 5 दिवस काही ठिकाणी हलक्या ते जोरदार पावसाचाही अंदाज हवामान विभागाने दिलाय. मान्सूनने आजही प्रगती केली नाही. मान्सूनची अरबी समुद्रातील शाखा 16 दिवसांपासून एकाच भागात आहे, तर बंगालच्या उपसागरातील शाखा 14 दिवसांपासून एकाच ठिकाणी आहे. मान्सूनची सीमा आजही मुंबई, अहिल्यानगर, आदिलाबाद, भवानीपटना, पुरी आणि बालुरघाट परिसरात आहे. आता मान्सूनच्या वाटचालीसाठी पोषक हवामान होत आहे, त्यामुळे मान्सूनची वाटचाल पुन्हा सुरू होण्याची शक्यता आहे. मान्सून 14 जूनपर्यंत मध्य भारतात आणि पूर्वेकडील राज्यांमध्ये काही भागात प्रगती करण्याची शक्यता आहे, असा अंदाज हवामान विभागाने दिला आहे. हवामान विभागाने राज्यातील काही भागात पुढील 5 दिवस मध्यम ते जोरदार पावसाचा अंदाज दिला. विदर्भात पावसाचा जोर काहीसा अधिक राहण्याचा अंदाज आहे, तर शुक्रवारपासून कोकणातही पाऊस वाढेल. विदर्भातील अकोला, अमरावती, यवतमाळ, चंद्रपूर, नागपूर आणि वर्धा जिल्ह्यात जोरदार पावसाचा ऑरेंज अलर्ट देण्यात आलाय. शनिवारपासून मात्र पावसाचा जोर कमी होण्याची शक्यता आहे. मराठवाड्यातील जिल्ह्यांमध्येही पुढील 5 दिवस काही ठिकाणी हलक्या ते जोरदार पावसाचा अंदाज आहे. मध्य महाराष्ट्र आणि कोकणातही पुढील 5 दिवस काही ठिकाणी मध्यम ते जोरदार pavsachi shakyta वर्तवण्यात आली आहे.